तिला जास्त रंगत येणार आहे, कारण आपली हजेरी इथे असणार आहे.
11 नंतर कळेल रंगत काय. नाही, पण सगळ्यात आधी संपूर्ण महाराष्ट्राचे सगळ्या प्रेक्षकांचे मनापासून आभार की तुम्ही वेळात वेळ काढला, एवढा आमच्या आपल्या सिनेमावर प्रेम केलं आणि म्हणून आज इथपर्यंत सगळे आलो आम्ही. आणि दुसरे आभार मानायचे तर आपले प्रोड्युसर सर जेवढे आहेत, महेश सर आहेत, आपले <clears throat> भाग्यमचे बाबा आहेत, भाग्यम आहेत. आता भाग्यमाला आम्ही खूप जीव लावतोय कारण सेकंड पार्ट येतोय ना, आता आमचा जिगरी आहे आता तो. तुला माझा अकाउंट नंबर पाठवून ठेवतो, बघ बाबा काय ते एकदाच. तर खूप मजा केली आम्ही सिनेमात. ते दिसताना असं दिसतं की एका रात्रीची गोष्ट आहे, पण आम्ही त्याला किती 18 दिवस ना रे, 18 दिवस आम्ही रात्रभर शूट केलं. म्हणून मी खालून बघत होतो की किमान एक दिवस तरी डेला घ्या म्हणून, ते किंवा असं काहीतरी घ्या. पण संजय सरांनी खूप उत्तम फिल्म लिहिली आणि मी मुंबईत प्रत्येक थिएटरला व्हिजिट करत होतो. इतकं प्रेम दिलं प्रेक्षकांनी सिनेमावर ना. आणि सिनेमा खरं तर प्रेक्षकांचाच असतो, आपण बनवतो, त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आणि तेच प्रेम देतात, तेच तिकिटाला पैसे खर्च करतात, तेव्हा जाऊन आपण सेकंड पार्ट बनवू शकलो. त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांचे पुन्हा एकदा मनापासून खूप आभार. प्रीतम पाटील सरांचे आभार, योगेश कोळी सरांचे आभार आणि संपूर्ण टीमचे सगळ्यांचे, आमच्या मेकअपची टीम असेल, सगळे असेल, स्पॉटपासून सगळ्या टीमचे. हा सिनेमा आमचा नाही, आमच्या संपूर्ण टीमचा सिनेमा आहे. त्यामुळे सेकंड पार्ट आम्ही खूप जबाबदारीने करू असं आम्ही तुम्हाला सांगू शकतो. धन्यवाद.
Thank you so much and once again congratulations. Bhagyam तुझा पहिलाच सिनेमा आहे.